नमस्कार मित्रांनो, आपल्याला जर दिवसाला साधारण व्यवसायातून दहा हजार रुपये कमवायचे असतील तर हा व्हिडिओ आहे आपल्यासाठी. यासाठी आपल्याला लागणार आहे एक ऑइल मशीन, ज्याच्यामधून आपण शेंगदाणा, करडई, सूर्यफूल या सगळ्या प्रकारचं ऑइल काढू शकतो. या मशीनमध्ये आपण साधारण एका तासाला शंभर किलोपर्यंतच्या तेलबिया प्रोसेस करू शकतो. जर आपण उदाहरणार्थ बघितलं, जर आपण याच्यामध्ये एका तासामध्ये शंभर किलोचं सूर्यफूल प्रोसेस करतोय तर आपल्याला साधारण पंचवीस लिटरचं ऑइल मिळणार आहे. एका लिटर मागं आपल्याला पन्नास लिट रुपयापर्यंतचा प्रॉफिट आपण याच्यामधून कमवू शकतो. म्हणजे एक तास आपण काम केलं तर आपल्याला साधारण बाराशे पन्नास रुपयाचा निव्वळ नफा ही मशीन आपल्याला मिळवून देणार आहे. जर आपण ही मशीन आठ तास चालवली तर साधारण आपल्याला दहा हजार रुपयेपर्यंतचा निव्वळ नफा ही मशीन आपल्याला कमवून देणार आहे. जर आपण विचार केला तर या मशीनवरती एक माणूस किंवा एक लेबर जो आहे तो ही मशीन चालवू शकतो आणि आपले बाकीचे जे इतर खर्च आहेत, लेबर कॉस्ट, लाईट असेल किंवा इतर आपलं मेंटेनन्स असेल, तर ते यामधून जी निघणारी ढेप आहे त्यामध्ये आपण ते कव्हर करू शकतो. या मशीनसाठी आपल्याला या मशीनची किंमत आहे दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये आणि आपल्याला काही इन्व्हेस्टमेंट लागणार आहे तेल बियांसाठी. साधारण चार लाख रुपयामध्ये आपण आपला हा व्यवसाय सुरू करू शकतो. जर तुम्हाला हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.